नमस्कार मंडळी, आषाढी एकादशी निमित्त सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज आपण साध्या दुधापासून खरवस कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी दुधाची पावडर घेतलेली आहे. एक डबा मी दुधाची पावडर घेतली. त्याच डब्याने मी साईचं घट्टसर दूध घेतलेलं आहे, साईसकट टाकलं. त्या डब्याने मी दही पण घेतली, दह्यामध्ये पाण्याचा अंश नको. एक डबा मी मिठाई मेड घेतलेला आहे. जेवढं दूध होतं तेवढंच मी मिठाई मेड घेतलं. सगळं एकत्र करून घ्यायचं. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 चमचे आपण कॉर्नफ्लोअरची पावडरही त्यात टाकून घेऊ. सगळं छान एकजीव करून घ्यायचं. 6 ते 7 वेलदोडे मी घेणार आहे, ते बारीक करून घेतले, ते या बॅटरमध्ये मी टाकून घेणार आहे. जायफळ किसून टाकायचं. जायफळ टाकल्याने छान सुवास येतो खरवसाच्या वडीला. एकीकडे आपण कढई तापत ठेवली, कढईमध्ये पाणी टाकून वरती ताट ठेवलं आहे. ताटही आता तापत आलेलं आहे. आपलं बॅटरही तयार झालं. ताटामध्ये आपण टाकून घ्यायचं. वरतून पुन्हा आपण जायफळ टाकून घ्यायचं. खूप छान लागतं खरवसाच्या वडीला जायफळ. सगळ्या बाजूने आपण किसून घेऊ. 15 ते 20 मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. ताटामध्ये ठेवल्यामुळे 15 ते 20 मिनिटात वाफवली जाते. कुकरच्या भांड्यात आपल्याला 30 ते 40 मिनिटं लागतात. आपला खरवस तयार झाला आहे. 15 ते 20 मिनिटं आपण थंड करण्यासाठी ठेवला होता. आपल्याला हव्या असलेल्या त्या आकारात आपण खरवसाच्या वड्या आता कापून घेणार आहोत. खूप छान झाले, स्मूथ असं बघू शकता तुम्ही.
बघा किती छान झाली, मस्त मऊ लुसलुशीत अशी छान तयार झाली. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.